नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. तळबीड पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार उमेश मोहिते यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तळबीड पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून उमेश मोहिते यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या समाधीस अभिवादन केले. यावेळी तळबीड पंचायत समिती गणातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तळबीडमधून रॅलीने जात त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तळबीड गणाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध असून मला तळबीड गणातील मतदार मोठ्या संख्येने विजयी करतील असा विश्वास देखील उमेश मोहिते यांनी व्यक्त केला.
तळबीड पंचायत समिती गणामध्ये जो आत्तापर्यंत जे कामं राहिलेले आहेत त्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी ही आजची मी उमेदवारी दाखल करत आहे आणि त्यासाठी मला सर्वसामान्य जनतेतून भरघोस असा पाठिंबा आहे.
काय विकासाचा अजेंडा काय राहणार होता आता?
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ व कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार, विकासक पुरुष असे मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून व माझ्या पंचायत समितीच्या माध्यमातून जे या मतदारसंघामध्ये जे विकास रखडलेला आहे त्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करणार आहे व सर्वसामान्य जनतेला ज्या पंचायत समितीच्या माध्यमातून विविध योजना आहेत त्यांचा पाठपुरावा करून त्यांच्यासाठी काम करण्याचा माझा मानस आहे.
मतदारसंघातल्या त्या पंचायत समिती गणातील मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
तुम्ही मला आत्ता संधी द्या, मी त्या संधीचे सोने करून तुमच्या ज्या ज्या गरजा आहेत, ज्या ज्या पंचायत समिती माध्यमातून ज्या योजना आहेत त्या सर्व तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीत आहे.